संदीप भाने यांचा वाढदिवस समाजकार्यातून साजरा करण्यात आला. कुठल्या प्रकारचा वाया खर्च न करता संदीप भाने यांनी लोकांच्या हितासाठी अनेक शिबिरांचे आयोजन केले. संदीप भाने नेहमीच आपल्या प्रभागात नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असतात. आपल्या प्रभागात अनेक सामाजिक उपक्रम राबविण्यात येतात. त्याचे समाजसेवेचं काम अजूनही सुरूच आहे. प्रभागामध्ये कुठल्या प्रकारची समस्या असो, लोकांच्या समस्या जाणून त्यांचे काम करणं हा त्यांचा ध्येय आहे. लोकांना एक संदेश देण्यासाठी त्यांनी आपला वाढदिवस एक समाजकार्यातून साजरा केला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मित्र, परिवार, पदाधिकारी व कार्यकर्ते, नागरिक कार्यालयामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांचे हे कार्याबद्दल लोक कौतुक करत आहेत. त्यांच्या याच स्वभावामुळे आज इतक्या मोठ्या संख्येने नागरिकांचा समावेश होता. यावरूनच कळते त्यांच्यावर नागरिकांचे किती प्रेम आहे. The bureau report, Discovery T V news.
आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी आधार कार्डचं कॅम्प लावलं आहे आणि नवीन मतदान नोंदणी, कारण की इथं बऱ्याचशा लोकांच्या अजून मतदान नोंदण्या झालेल्या नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे खूप लोकांना आधार कार्डचे अपडेट झाले, नवीन लहान मुलांचे अपडेट झाले या इतर काही नाव चेंज झाला, यासाठी ह्याचा फायदा होण्यासाठी लोकांना कॅम्प लावलेला आहे. बरोबर. लोकांच्या इथल्या समस्या बघून मी हा कॅम्प लावलेला आहे. वायफळ काही खर्च न करता साधेपणाने लोकांसाठी या ग- ज्या मूलभूत गरजा आहेत आणि माझ्या ऑफिसच्या पक्षाच्या कार्यालयात नेहमी काही ना काही कार्यक्रम चालू असतात, छोटे छोटे कार्यक्रम, आधार कार्ड झालं या इतर गोष्टी गरजू लोकांसाठी काही ना काही चालूच असतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.